अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर पक्षा.
हो.
आज कोणाबरोबर नियोजन होतं?
घरची गाडी सुंदरवर.
सुंदर बरोबर.
हां.
मागच्या वेळेस एक घरची गाडी पाहिलेली?
नाही नाही.
कोणत्या गटात आणि कोणत्या तासावरून पाहिली गाडी आज?
चौथ्या गटात होती.
हम्म.
त्या पाच नंबर तास होती.
गाडी कशी पळाली, स्पीड कुठे लागलं?
चांगली आहे, चांगलं लागलं स्पीड, खालनं पण स्पीड होतं.
हम्म. आजचं मैदानाचं नियोजन कशा प्रकारे केलेलं?
काय लय दिवसांपासून झालेलं, पोरांची अपेक्षा होती घरची गाडी पळावी, घरची गाडी आणली.
हम्म. घरची गाडी आज पळाली.
हां हां.
मागचं मैदान कुठलं केलेलं?
मागचं मैदान नाही, आधीवर नाही केलं घरच्या गाडीचं, आजच केलं या मैदानात.
हां, या आजच या मैदानात केले आणि आज चांगला रिझल्ट भेटलाय.
हो हो.
आता सेमी ड्रायव्हर कोण होता तुमचा आज?
अक्को ड्रायव्हर, सुट्टी मेकर दाया.
आणि सुट्टी मेकर? पक्षा कोणत्या खांदी चांगला आहे?
डावीन.
आणि आज कोणत्या खांदी होता? डावीनच, डावीनच होता आज पण.
डावीनच. हो.
आणि तुम्हाला आज गट पास झाला तुम्ही, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. निखिल शिंदे, तातोडा.
कुठून आला तुम्ही?
तातोडा.
याचं नाव काय म्हणायचं?
माहिब्या, तातोडेकरांचा माहिब्या.
दातवडेकरांचा माहिती आहे. आज कुणाबरोबर नियोजन होतं?
आज बालमावर होतं नियोजन.
कशी गटामध्ये कशी गाडी पळाली?
गाडी सुंदर पळाली.
कोणत्या गटात होती?
आता सतरा नंबर गाडी, तीन नंबर तास.
कोणत्या तासावरून पळाली? याच्याबरोबर कोण होता आज?
मांडव्याचा बालमा.
हे नियोजन कसं झालेलं आजचं?
नियोजन प्रणय शिंदे यांनी केलं होतं.
त्यांनी केलेलं.
हां.
आजचा गटपासून का महत्त्वाचं होतं, किती महत्त्वाचं होतं तुमच्यासाठी?
नाही नाही, गटात आम्हाला काही नाही, वासरू गट कुठे गेलं, कुठल्या मैदानात गट उडावते.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हरचं नाव काय होतं? कांदा ड्रायव्हर.
आणि सुट्टी मेकर कोण होता?
प्रणय शिंदे.
चालेल, तुम्हाला आता जो फायनल होणार आहे, त्या सेमी सेमी फायनल होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. उदय मदने.
कुठून आला तुम्ही?
आवारवाडी.
आज जायगावचं मैदान, कुणाबरोबर नियोजन होतं आज?
आज जापान हात.
घरची गाडी आहे?
हो, घरची गाडी.
याचं नाव काय?
वार.
काय नाव याचं?
वार. वार नाव आहे.
वारं.
हां.
नाव म्हणजे घरचंच आहे का तुमचं वासरू?
नाही, कधी घेतलेला आहे.
विकत घेतलेलं आहे. त्यामध्ये काय काय बघून घेतलेलं खासियत त्याची काय आहे पाहताना?
आता ते पळतच होतं, स्पीड होती बैलाला.
आधी कुठं पळत होता तो?
आधी आपल्याकडे होता.
तुम्ही खरेदी केला ना?
हो, खरेदी केला.
खरेदी करायच्या आधी पळत होता का तिकडे?
नाही, आज होता तेव्हा घेतला होता.
आदतला घेतलेला.
हो.
त्या त्यानंतर कुठली कुठली मैदान केली, कुठला रिझल्ट कसा रिझल्ट मिळाला?
निमसोडमध्ये फायनलला बैल होता.
हम्म.
परत आता वडगावच्या मैदानात बकासूरच्या गटात हाच पाळला बैल होता.
हम्म, बकासूरच्या गटात होता.
हम्म, आटपाडीच्या मैदानात एम एम नाथ राजान पक्षा.
हम्म, हम्म. एखादं आठवणीतलं मैदान कुठलं ह्याच्यावर ह्याचं बघितलेलं तुम्ही?
आठवणीत म्हणजे बकासूरसोबत पाळला तेच मैदान.
ते मैदान कायम आठवणीत आहे तुमच्या.
हो.
आज कोणत्या गटात गाडी पळाली?
आज सहाव्या गटात गाडी पाहिली.
सहाव्या गटात कोणत्या तासावर होती?
तीन नंबर तासा गाडी.
वारं. कोणत्या खांदी चांगला आहे?
अ, दोन्ही खांदी पब्लिकनं.
दोन्ही खांदी. याचं नियोजन कोण करतं, तुम्ही स्वतः?
नाही, वडील करते.
वडील करतात. चालेल, तुम्हाला जो आता सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. मनोज चव्हाण, आंधी
कुठून आला तुम्ही? याचं नाव काय म्हणायचं?
बबॅडॉन.
बब्या डॉन.
हां,
मागचं कुठलं मैदान केलेलं आणि कसा रिझल्ट मिळालेला?
इसापूरमध्ये
तिथं काय रिझल्ट मिळालेला?
तिथं चांगली गाडी पळाली.
आज जायगावचं मैदान, कोणत्या गटात गाडी पाहिली आणि कोणत्या तासावरून पाहिली?
वीस वीस वया गटात पाच नंबर तसा.
याच्याबरोबर नियोजन कोणाचं केलेलं आज?
विशाल ह्याचं नियोजन आज पठाणबरोबर.
पट्टांबरोबर.
हां,
मागच्या मा- माग मागे कधी त्याच्याबरोबर नियोजन केलेलं?
नाही नाही, आज पहिल्यांदाच केलं.
पहिल्यांदाच गाडी पाहिली.
हां, नाही,
फेरे वगैरे काय टाकले नव्हते त्याच्यावर? याची खासियत काय पळताना?
पळताना ह्यो तीन गाडी एकटाच उपासतो, त्याला फक्त निकालातला बैल पाहिजे.
हम्म.
हां, गाळा देऊन गेला तरी गाडी लावणार.
निकालातला बल पाहिजे. कुठे स्पीड लागलं जास्त आज?
आज तळातूनच गाडी निभार आली आणि सुट्टी लागली.
हम्म. ड्रायव्हर कोण होता आज?
लखन ड्रायव्हर बुदावलेवाले
ड्रायव्हर काय म्हटले गाडी सगळी गट गटपास झाल्यानंतर?
ड्रायव्हर आज लय एक नंबर गाडी पळाल्यास.
हम्म.
त्यात आता मोठ्या मैदान नियोजन करायचं ठरले असं विषय.
हम्म. सुट्टी कुणी केली?
शेवटी आपल्या घरच्याच भावान मोठ्या
एखादं मागचं मैदान जे ज्यामध्ये तो चांगला पळालेला, असं कुठलं आठवणीतलं मैदान तुम्हाला माहिती आहे?
तसं आठवणीतलं मैदान पुसेगावचं,
तिथे काय झालेलं?
तिथं एक नंबर गाडी पळाली पुसेगावच्या मैदान गट काढला.
हम्म. गट काढलेला पुसेगावच्या मैदानात.
हां हां, मरुतरी हरण्या कबाली त्यांच्या गटात होती, तरी पण टाकाटाकीत गाडी एक नंबर पळाली.
चाल. हम्म. हम्म. स्वप्न काय आहे याच्यावर?
जबर स्वप्न आहे फक्त एकदा मोठ्या मैदानात राहावं एवढंच स्वप्न आहे.
हम्म. हम्म. आणि आज स्वप्नातलं तुमचं पहिलं पाऊल कंप्लीट केल्यासारखं ते झालं, गट पास केलाय आज अं, जायगावच्या मैदानात.
हां,
आता सेमीफायनलसाठी कशी तयारी असणार तुमची?
सेमी फायनलसाठी एक नंबर तयार असणार आहे आणि तो काढेल अशी अपेक्षा दर्शवून तो काढणारच.
हम्म. चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सेमीफायनलसाठी.
हां.
तुमचं नाव काय?
माझं नाव सचिन वायदंडे फौजी, विसापूर.
कुठून आला तुम्ही? विसा विसापूरमधून.
विसापूर. हां.
मला सांगा, याचं नाव काय?
सागर.
सागर. आता किती दाते?
अं, चौसा आहे. चार जाते.
चौसा आहे. खरेदी कधी केलेला?
अं, दोन वर्ष झालं त्याला.
दोन वर्ष झालेला. काय बघून घेतलेलं?
काय नाही, ते पळत होता पहिला ते कोल्हापूर साईडला अं, सेकंदावर तिथून घेतला होता.
हम्म. हम्म. तिथून घेतलेला. तिथे कसा रिझल्ट मिळत होता त्याला?
नाही, रिझल्ट चांगला होता तिथं.
तुम्ही घेतल्यापासून कुठली कुठली मैदाने केली आणि कुठलं आठवणीतलं मैदान जे तुम्हाला आठवतंय, खूप आलेला त्यात?
आ- आमचं दहिवडीचं मैदान होतं आठवणीतलं, कारण दोन्ही गाड्या आमच्या फायनलला राहिल्या त्यावेळेस.
हम्म. हम्म. आज कोणत्या गटात गाडी पाहिली जायगाव मैदानात?
आत्ता अकराव्या गटात पळाली, अं, पाच नंबर तासावर.
कोणत्या तासावरून? आज काय वेगळं पण जाणवलं पळताना त्याच्यामध्ये?
पळताना काय त्यानं जाग्यापासून शेपूटवर गेलता, त्यामुळं आम्हाला आता कळलं की ह्यो लावणारच.
हम्म. कुणाबरोबर नियोजन होतं आज?
अं, निगडीचा सोन्या म्हणून एक बैल आहे चौसा, त्यासोबत आहे.
हम्म. हम्म. त्याच्यासोबत कसं नियोजन झालेलं आहे सगळं?
नियोजन अं, ते त्यांनी आपल्याला फोन केला होता विसापूरच्या मैदानात त्यांनी गट पास केला होता.
हम्म. हम्म.
तेव्हा त्यांनी बैल म्हणले बैल भेटेल का, तर म्हटलं भेटेल.
हम्म.
आपण बी त्यांचं व्हिडिओ बघितलं आणि म्हटलं चालतंय करूया नियोजन.
मागचे कुठले मैदान केले, रिझल्ट काय मिळालेला?
मागचं विसापूरच्या मैदानात गट पास केलं होतं, दोन्ही मैदान विसापूरची झाली होती, पण एक वासरू होता ह्याच्याबरोबर, दुसरं वासरू ते थोडं उठीला कमी पडलं, त्यामुळे तासात गाडी गेली.
हम्म. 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 आज पहिलं पाऊल टाकले, आता सेमीफायनलसाठी कशी तयारी असणार आहे?
हां, नाही, सेमीफायनलला गाडी चांगली आहे.
चांगली पहिलं.
हो.
ड्रायव्हर कोण होता, सुट्टी मेकर कोण होता आज?
नाही, सुट्टी मेकर आमच्याकडं एक आवरवडीचा सोन्या म्हणून आहे, तो होता आणि ड्रायव्हर लखन ड्रायव्हर आव बुधवले होते.
हम्म. चालेल, तुम्हाला आता सेमी होणार आहे, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. विकास अशोक मदने, राजापूर.
राजापूरवरून आला तुम्ही.
हम्म.
आज कुणा याचं नाव काय, कोण- कुणावर नियोजन होतं आज?
अं, मल्हार कोळवजायकरांचा, शाहरुख मुलाने.
कुणा कुणावर नियोजन होतं?
अं, हे सांगा, नाशिकचाच बैल आहे.
हम्म. त्याच्यावर कसं नियोजन झालेलं आहे सगळं?
अं, शाहरुखने ते ह्यांनीच केलेली.
मागची मैदानं कुठली केली आणि रिझल्ट काय मिळालेला?
मागच्या मैदान भावीनगर तीन नंबर केलं होतं, दहिवडीमध्ये एक नंबर केलं होतं.
हां हां. आज गट कोणत्या गटात गाडी पळाली,
आज बावीसमध्ये पाहिजे.
कोणत्या तासावरून?
पाच नंबर तास, सहा नंबर तास.
सहा नंबर तासावरून. चालेल, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो.
नमस्कार, तुमचं नाव काय,
नमस्कार. हनुमंतराव सातारोड.
कुठून आला तुम्ही,
सातारोड.
याचं नाव काय?
पक्षा.
पक्षा.
हम्म.
आज कोणत्या गटात गाडी होती
आता पंचवीस मध्ये पडली.
आणि कोणत्या तासावरून?
तीन नंबर तास.
तीन नंबर तासावरून. कुणाबरोबर नियोजन होतं आज?
दहेगावचा पाखरे.
त्याच्यावर कसं नियोजन झालेलं आज? मागे पळालेली जोडी?
मागं नव्हती, आत्ता पहिल्यांदा ते मैदान पळलो आपण.
हम्म.
हम्म. ते चाललं लय दिवस पायरा व्हायचा, मग आत्ता आलं सगळं मिळून म्हणून राहिली आपली गाडी आज गटाला.
हम्म. हम्म.
हम्म.
मागची मैदानं कुठली केलेली याच्या यानं?
आत्ता त्या दिवशी पांघर खेळला एक नंबर केला.
हां.
अमोल पैलवान डिस्कळ संभाजीनगरचा वासरू ना बादल, त्याच्याबरोबर आपण पळलो.
हम्म. म्हणजे आज तुमची सत्व परीक्षा आहे, तो गुलाल टिकवून ठेवण्यासाठी आज परीक्षा आहे तुमची.
हो, परीक्षा.
आणि आज पहिलं पाऊल टाकले, गटपास झालाय, सेमीफायनलसाठी कशी तयारी असणार आहे आता?
हम्म. नाही काय अडचण, हाही गाडी पळती चांगली आमची, राहील गाडी आज अशी अपेक्षा आहे आमची पण.
हम्म. आज कोणी गाडी आणली?
आखू ड्रायव्हर ऑप्शनचा.
स्पीड कुठे लागलं जास्त?
गाडी खालनं पडली चांगली, काय अडचण नाही.
हम्म. काय अडचण नाही, फाटी पाहण्यास योग्य आहे आज.
हम्म. योग्य फाटी आहे, काय अडचण नाही. मातीचं रान आहे, चालतं आपल्या बैलाला.
चालेल, तुम्हाला आजच्या सेमीफायनलसाठी आता खूप खूप शुभेच्छा.
चालतं, धन्यवाद.
पॉवर, तुमचं नाव काय, कुठून आला तुम्ही?
अक्षय जाधव, गादेवाडी.
गादेवाडी. पॉवर नाव कशावरून ठेवलेलं आहे?
पावर हे त्याच्या पळावरून ठेवले, तेवढं निकालात हा पळायला स्पीड देतो तेवढं.
हम्म. हम्म. घरच्या गाईचं आहे, त्याला कसं तयार केलं तुम्ही?
हो, घरच्या काय
म्हणजे मैदानासाठी प्रॅक्टिस वगैरे करून?
तयार म्हणजे आदतमध्ये पळायलाच नाही, डायरेक्ट दुसऱ्याच्या पुढेच पळायला चालू केलं त्यानं.
हम्म. दुसऱ्याच्या पुढं आत्ता किती ताते?
हां, आता चौसा आहे.
चौसा आहे.
हां,
कुठली कुठली गाजलेली मैदानं जे तुम्हाला अजून आठवत आहेत?
आता विसापूरमध्ये राहिला, आता सोन्याचं मैदान होता त्याच्यामध्ये राहिला.
हां, त्याच्यामध्ये राहिलेला.
हां, खातोळचं आता झालं, खातोळमध्ये वारुगडमध्ये हेच जोडी कायम गुलालात आहे.
आणि हां हां याच्यावर कोणाचं नियोजन होतं आज?
हे पक्षा विसापूरकरांचा पक्षा.
जवळचंच आहे.
हां, म्हणजे घरची गाडी असल्यासारखंच आहे.
मागे पळलेली गाडी गुलाला.
हो, कंटिन्यू गुलात आहे.
आज कोणत्या गटात गाडी पळाली, कोणत्या तासावरून?
आज सातमध्ये तीन वरून पळाली.
फाटी पाहण्यासाठी चांगली होती का आज?
हा, चांगली होती.
त्याची खासियत काय पॉवरची?
पावर निकाला जरी दिसली की जास्त स्पीड लावतो.
हम्म.
निकालासाठी हावरा.
निकालासाठी हावरा.
हां, स्पीड तोंडाला निकालालाच.
स्पीड कुठे जास्त आहे? तोंडाला निकालेला.
हां, हो, सुट्टीला एकदम शांत उभा राहतो.
सुट्टीला शांत आहे. आज ड्रायव्हर कोण होतं आणि सुट्टी
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर खटाव. सुट्टी स्वतः मीच करतो.
पॉवरचं पॉवर कोणत्या खांदी चांगला आहे?
उजवीनं फिट्ट पळतो आज पण उजवीनं.
आज पण उजवीनच होता. चालेल, तुम्ही आता गटपास झालाय त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आता जो सेमी होणार आहे त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.